आले नसतील आणि ज्यांना आले त्यांना पुन्हा पैसे जमा होणार आहे. पैशामध्ये सरकारने आताच घोषणा केलेली आहे, रक्कम तुमची रक्कममध्ये वाढ होणार आहे. ठीक आहे, चला बघूया या ठिकाणी लाडक्या बहिणीचा मोठा निर्णय सरकारने घेतला. हप्ता तर सरकारने तुमच्या खात्यात जमा केलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा एक महत्वाचं, दिवाळीला सगळ्या बहिणीला मोबाईल गिफ्ट मिळणार आहे. सरकारची घोषणा आहे, रक्कम त्या ठिकाणी वाढ झाली आहे. तुम्ही सगळ्यांनी पटकन दिवशी कमेंट करायची, तुम्हाला पैसे आज जमा झाले आहेत का. आता त्या ठिकाणी तुम्हाला आजचे मी स्क्रीनशॉट दाखवणार आहे. पैसे 7500 सरकारने जमा केले तुमच्या खात्यात, त्याच्याचबरोबर 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. सगळे पैसे तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. ज्या कुठल्या महिलांना अजूनही पैसे जमा झाले असतील त्या सगळ्या महिलांनी एक काम करायचंय, तुमचा जिल्हा आणि तालुका कुठला आहे त्याची कमेंट करायची, त्या जिल्ह्यात पैसे आले की नाही सविस्तर सांगणार आहे, काळजी करू नका. आज तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. ज्या कुठल्या महिला असेल त्या सगळ्या महिलांच्या खात्यात आज पैसे जमा झाले. ठीक आहे, चला बघूया, पटपट कमेंट करा, सगळे लाईव्ह येऊन जा. चला पटकन लाईव्ह येऊन जा सगळ्यांनी. जे तुमचे मित्र आहे, सहकारी आहे, गावातले व्हॉट्सअपचे ग्रुप आहे, सगळ्यांना शेअर करा, कारण आज 8 ऑक्टोबर आहे. सगळ्या महिलांना तुमचं गॅसचं बोनस 2490 रुपये खात्यात जमा होणार आहे. त्याच्याचबरोबर तुम्हाला परत वेगळं बोनस 2500 रुपये हे सरकार आज जमा करणार आहे. आणि आज अनेक महिला आहेत, ज्या महिलांना 1 रुपयाही न आला नव्हता त्या महिलांनी सरकारने बरोबर सकाळी 9:01 तुमच्या खात्यामध्ये 7500 रुपये जमा केलेला आहे. ज्या महिलेला अजून 1 रुपया मिळाला असेल पटकन दिवशी कमेंट करायचा, तुमचा तालुका जिल्हा कुठला आहे, पैसे आले की नाही. आणि त्याच्याचबरोबर 181 हा जो नंबर आहे या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट केला की नाही पटकन सांगायचंय. सगळ्या महिलांनी जेवढ्या लाईव्ह असणार आहेत सगळ्यांनी लाईक करायचे. आज ही लेक्चर सगळ्या महिलांनी सगळ्या महिलांपर्यंत शेअर करायचे. तुमच्या व्हॉट्सअपला जे ग्रुप असेल सगळीकडे शेअर करा, तुमच्या सगळ्याच्या कमेंट करा, कारण शेवटचं लेक्चर आहे. आणि याच्यानंतर तुमचे पैसे कधी येणार आहे सांगणार आहे. आज 8 ऑक्टोबर पैसे बंद होणार आहे आजपासून येणं. घोषणा तुमची आचारसंहिता 13 सप्टेंबरला असणार आहे, त्याच्यानंतर ही योजना बंद होणार आहे. त्याच्यानंतर तुमची योजना जे डिसेंबर नंतर सुरू होईल सांगता येणार नाही, परंतु 13 तारखेनंतर पूर्णपणे ladki bahin yojana बंद राहणार आहे. कारण केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केले की 13 तारखेला आम्ही त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची जी निवडणूक आहे त्याची घोषणा करणार आहोत. आणि ज्या दिवशी निवडणूक आयोग घोषणा करतं त्या दिवसापासून आचारसंहिता लागते. चला घेतोय कमेंट, काय स्क्रीनशॉट महत्वाचे तुम्हाला दाखवायचे आहेत. 7500 महिलांना सकाळी 9:01 जमा झालेले आहेत. ठीक आहे, आता तुम्हाला त्या ठिकाणी बघा आलेत का तुम्हाला? ओके चला, ओके तुम्हाला आले असतील. चला मला तुम्हाला आलेत का 7500 रुपये ज्यांना जमा झाले त्यांनी पटकन दिवशी कमेंट करायची की 7500 रुपये सकाळी जमा झालेले आहेत. ओके.
चला भरपूर जण आहेत, भरपूर जण आले. चला शिवराजवाले आहेत, कमेंट ना केले, 7500 रुपये जमा झाले. ठीक आहे, तुम्हाला अधिकृत स्क्रीनशॉट दाखवतोय. सगळ्या महिलांनी पटकन दिवशी चला लाईव्ह येऊन जा, सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. चला मनीषा आहेत, 9 वाजता आहे काय आहे रे 3000 बोनस दिवाळी का? ओके ओके चला पुणे जिल्हा आहे, इथं रडतंय कोण आणि व्हिडिओ वाले, काळजी करू नका. आज 8 ऑक्टोबर सगळ्या महिला, एकही महिला आज राहणार नाही. तुम्हाला एक अधिकृतपणे स्क्रीनशॉट दाखवतो. दिनेश दादा मला 4500 आले, फक्त 3000 आले नाही. दादा येऊन जातील, आजच येणार आहे. 7500 सगळे तुमच्या खात्यात आज येणार आहे. चला शेख आहे 7500 आने चाहिए थे, सिर्फ 3000 आए, 4500 आएंगे तुमको, रुको मत. ठीक है, आज आ जाएंगे. लाइक करो, शेअर करो, सबस्क्राइब मत किया करो तो सबस्क्राइब कर दो. चलो दादा 1 रुपया सोडला भेटला नाहीये. चला रेखा जगतापे ताई तुम्हाला 1 रुपया भेटायची आवश्यकता नाही, तुमच्या खात्यात 7500 रुपये येतील. आता इथं बघा तुम्हाला 2-3 कमेंट आहे, त्याच्यानंतर स्क्रीनशॉट आहे बघा, 2-3 स्क्रीनशॉट तुम्हाला. आता हा स्क्रीनशॉट झालाय, हा आजचा स्क्रीनशॉट आहे. आज 8 तारीख आणि काय 8/10/2024 दिसतंय का तुम्हाला स्क्रीनवरती? बघा इथं खाली जर तारीख दिसत असेल 8/10/2024 दिसती. ठीक आहे, SBI आहे, आज 3000 जमा झाले. यांना ऑलरेडी 4500 रुपये जमा झाले होते, तर त्यांना आज जमा झाले किती 3000. तारीख आजचीच आहे 9:23 आहे. त्याच्यानंतर दुसरा स्क्रीनशॉट आहे बघा, दुसरा जो स्क्रीनशॉट आहे तुमचा तो 7500 आजच जमा झालाय. त्याच्यामुळे आज ज्या महिलांना पैसे, सगळ्या महिलांना पैसे मिळतील. बघा कधी झाले बाबा, सकाळी 8:32 आहे. तारीख किती आहे 8/10. आजची तारीख किती आहे 8ची. मी 9 वाजता म्हणलो तुम्हाला, किती 9 वाजता, परंतु तुमचे पैसे 9:40 जमा झाले 8:32. ठीक आहे, डिअर कस्टमर तुमचं जे आहे ते 7500 रुपये जमा झाले तुमच्या खात्यामध्ये 8/10/2024 SBI. ठीक आहे, आणि सगळ्या महिलांनी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, लाईक करा, पटकन दिवशी लाईक करा, सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. ज्यांना पैसे आले त्यांना डबल सरकारकडून पैसे आलेले आहेत. काही महिलांच्या खात्यामध्ये 5500 रुपये एक्स्ट्रा जमा झालेले आहेत, म्हणजे 7500च्या व्यतिरिक्त तुमच्या खात्यात 5500 रुपये जमा झालेले आहेत. आता सरकारने सांगितलं बँकेकडून एक्स्ट्रा जमा झालेला आहे. आज सुद्धा काल स्टेटमेंट दिले, त्याच्यामुळे काळजी करू नका. अजित पवार यांनी सांगितलंय की आम्ही जी योजना चालू केली ती एकंदरीत योजना सुरू करताना आम्ही 9 महिन्याचं जे बजेट आहे 46,000 कोटी रुपये ते बाजूला काढलेलं आहे, ते मंजूर झालेलं आहे. आज या संदर्भात महत्वाची बैठक असणार आहे की आपल्याला पुढचे 4 महिने सुद्धा लाडके बहिणीचे पैसे द्यायचेत का? तर पुन्हा तुम्हाला नवीन गुड न्यूज आहे की पुन्हा पैसे येणार आहे, पुन्हा डबल पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. एकंदर पुढच्या मार्च पर्यंतच्या 4 महिन्याचे त्याच्या आज बैठक आहे आणि त्याच्या संदर्भात तुम्हाला सुद्धा नवीन अपडेट आले तर नक्की पोहोचल. काळजी करू नका, मोबाईल संदर्भात सध्या नाही अपडेट सांगतो तुम्हाला. नवीन पैसे 7500 आतापर्यंत जमा झाले असतील, काहीला 1500 नंतर 3000, पुन्हा त्या ठिकाणी 3000 असे जमा झाले असतील, काहीला 3000, 1500 आणि पुन्हा 3000 असे जमा झाले. आणि काही महिलांना आज दिसतंय का तुम्हाला 7500 रुपये कधीच आहे, आजच आहे तारीख.
हे अशा प्रकारे जमा झाले. तर तुम्हाला सुद्धा मेसेज आला नाही, SMS आला नाही, पण पैसे जमा झाले असं जर कोणी असेल तर पटकन सांगा. चला, एक कमेंट आहे नितीन सरस्वती शेलार, पुणे जिल्हा कुणाला आले का? चला कमेंट करा त्यांना. नितीन दादा काय म्हणतात, सर मी 181 ला कॉल केला, त्यांनी म्हटले कंप्लेंट रजिस्टर करून घ्या, तर ते म्हणाले जिल्हाधिकारी कार्यालय कंप्लेंट, तर अजून 1 रुपया आला नाही, सगळं ओके आहे. ऋतुजा शिंदे, हो माझ्याकडे आज व्हॉट्सअपला भरपूर जण आले का 181 वाला कॉल केला तर 181 वाले नमुने म्हणाले तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला भेटा, तेच कामधंदे करायचे पण आम्हाला दुसरे राहिले नाही का. दादा काळजी करून नितीन दादा तुम्हाला पैसे आले असतील ना तर आज सरकारने सगळ्या महिलांना पैसे पाठवणार आहे. सकाळी बघा मी तुम्हाला 9ला म्हटलं, पण 9च्या आधी 8:32 आजची 10 तारीख आहे, 10 ऑक्टोबर, सॉरी 8 ऑक्टोबर आजची तारीख आहे. 7500 रुपये जमा झाले तुमच्या समोर आहे, 3000 सुद्धा आजच जमा झालेले आहे. हे पैसे आज 8 ऑक्टोबर सगळ्या महिलांना जमा होणार आहेत आज, आणि त्याच्यानंतर 13 तारखेला ही योजना बंद होणार आहे. बंद कशामुळे होणार आहे? कारण ऑक्टोबरच्या 13, नोव्हेंबर आणि डिसेंबर, नोव्हेंबर मध्ये निकाल आहे, विधानसभा आहे, डिसेंबर पर्यंत निकाल राहणार आहे, नवीन सरकार होणार आहे. तर साधारणतः तुमचे त्याच्यामुळे सरकारने तुम्हाला नोव्हेंबर पर्यंत पैसे पाठवले आणि आज बैठकी तुम्हाला पुढच्या जे 5 महिने आहेत पुन्हा त्याचे सुद्धा 4 महिने सॉरी त्याचे सुद्धा पैसे जमा होणार, म्हणजे 5 महिन्याचे मिळाले, राहिले 4 महिने ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये सगळ्या महिलांचे पैसे येणार आहेत. सगळ्या जणांनी लाईक करा, तुमचे जेवढे जास्त शेअर करा, आज सगळे जण शेअर करा आपलं चॅनल. हा चला, हर्षद आहेत, आले सर 3000 नगर, ओके ओके. दिवाळी बोनस 3000 आले नाहीये, सनी दादा येऊन जाईल ना, काळजी करू नका. नाशिकचे बघा सर 3000 देवा आले नाही का तुम्हाला? शार्दूल देवा. चला, मराठी कविता आणि चारोळे सर आज मला 7500 रुपये आले, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमुळे मला खूप मार्गदर्शन मिळाले, खूप खूप धन्यवाद. ओके ओके, welcome ताई, welcome ताई. तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपला पाठवून द्या एकदा. चला, आता ही जे स्क्रीनशॉट आहे ती मला तुमच्यासारख्याच ताईने दादांनी तिथं पाठवलेले आहे, पैसे जमा झाले की ते पाठवतात, ठीक आहे. तुमच्यामुळे अनेक फायदा झाला. ओके welcome ताई, welcome, ठीक आहे, हरकत नाही. ओके, नाशिकचे घेतोय, आले आले. ओके सर, माझ्या मुलीचे पैसे जमा झाले नाही, 1 रुपयाही आला नाहीये. कोणी धनाजी माहेश्वरी दादा आज येतील. आज ज्या महिला टेक्निकल सरकारने आज जे पैसे सगळ्या महिलांना टेक्निकल कारणामुळे आले नव्हते, लवकर फॉर्म भरला होता जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये भरला होता, अप्रुव्हल झालाय, सगळे परेशान आहे, पैसे नाही, शेजारचे येत आहेत, रोज रोज लेक्चर पाहतोय, रोज व्हिडिओ बघतोय, पैसे आले पैसे आले, मला पैसे आलेच नाहीये. परंतु आज तुम्हाला पैसे आले आहेत. फक्त एवढं काम करा की SMS पाठवला नाहीये किंवा SMS तुम्हाला आला नाहीये, अनेक महिलांनी बँकेत गेलंय किंवा तुम्हाला ऑनलाईन तुमचं अकाउंट चेक करता असेल, पैसे चेक करत असेल, बॅलन्स चेक करा, पैसे खात्यात जमा झायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं हा चला सर अजून 1 रुपया पण आला नाहीये. कोण आहे? शीतलताई शिंदे. आता बॅलन्स चेक करा एकदा आले का, कारण मेसेज काय झालंय, काही महिलांनी कालच कमेंट केल्या व्हॉट्सअपला, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलंय की सर मी बँकेत गेल्यानंतर मला कळालं की माझ्या खात्यात 7500 रुपये जमा झाले, परंतु मला कुठल्याही प्रकारे अधिकृतपणे SMS आला नाही आणि मी जे खातं दिलं होतं त्याच्यात पैसे आलेच नाहीये. माझे जनधन खातं जे होतं त्या जनधन खात्यामध्ये पैसे आले आणि 1 रुपयाही जनधन खात्यामधला बँकेने कट करून घेतला नाही.
11181 ला 70 ते 80 वेळा फोन लावला उचलत नाहीत. रोहिणी वाया आता काही करू नका, आता तुमच्या खात्यात पैसे येतील. 181 कडे वाट नका बघू ना, कंप्लेंट करू, काही देणं घेणं नाही, आता काहीच करू नका. सर thank you आले. ओके यशोदाताई, ओके गुजर, काळजी करू नका. आज सगळ्या महिलांना एक विनंती आहे, सगळ्या महिलांनी आपला व्हिडिओ लाईक करायचा आहे. जितका जास्त शेअर करता तितका जास्त शेअर करा ताईनो, कारण आज सगळ्या महिलांपर्यंत पैसे आहेत. ज्या महिलांना आले नसतील तर तुमचं दिवाळी दसरा सगळं गोड होणार आहे, त्याच्यात तुमचं बोनस 10 तारखेमध्ये येणार आहे. मोबाईलच्या वाटणी संदर्भामध्ये अपडेट आहे, तुम्हाला सध्या काही मोबाईल घेवायला काय भेटणार नाही बरं का. जे मोबाईल भेटले होते 2400 ते त्या महिलांना रत्नागिरीमध्ये मिळाले होते त्यांच्या कार्यासाठी, परंतु आता जे काही मोबाईल भेट देणारे फॉर्म भरा फॉर्म भरा, तर आताची नवीन अपडेट आहे, सध्या कुठल्याही महिलांना मोबाईल मिळणार नाही, त्याच्यामुळे काळजी करू नका. गॅस सबसिडी नाही 2500 नाही मिळाली. योगेश जगताप गॅस सबसिडी आज मिळणार आहे. आज सगळ्या महिलांना गॅस सबसिडी, त्याच्यानंतर काल सुद्धा 2500 एक्स्ट्रा आलेले, तर काही सरकारच्या बँकेतून एक्स्ट्रा पैसे 5500 काही महिलांच्या खात्यात जमा झाले. ठीक आहे, शक्यतो त्याच्या संदर्भात त्यांची मीटिंग चालू होणार आहे, तो आज असणार आहे की नवीन पुढच्या 4 महिन्याचे पैसे सुद्धा जमा करायचे आहेत का. सुनील येतील, ओके ओके चला. दादा मी माझ्या मिसेसचा फॉर्म जुलै महिन्यात भरला होता, 4 ऑगस्टला पात्र झाला होता, पण या 2/10/2024 ला 1500 आले, काय करायचं? हा कोण आहे? सदानंद पाटील दादा, आता तुमच्या समोर जो स्क्रीनशॉट आहे हा 7500, तुमच्यासारखीच महिला आहे, यांना सुद्धा सेम असाच प्रॉब्लेम होता, यांना पैसे 1 रुपया आला नव्हता, 1 रुपया आला नव्हता, किंवा काही महिलांना फक्त 1500च मिळाले होते, त्यांना 2 टप्प्यात 6000 पुन्हा जमा झाले, 3000 आणि पुन्हा 3000, म्हणजे एका दिवसात तुम्हाला दोनदा दोनदा 3000 रुपये आलेले आहेत. हो असं झालंय, त्याच्यामुळे पूर्ण टोटल आणि ताई 7500 रुपये येतील तुम्हाला, आले नसतील तर चला. आणि त्या कोण आहेत? अनंत अंकत, ओके चला, एकही हप्ता आला नाही. उमेश दादा येऊन जातील आज. आज सगळ्या महिलांना पैसे येणार, एक महिला वंचित राहणार नाही पैशापासून. ठीक आहे, सगळ्या महिलांपर्यंत पैसे जमवणं, तुम्ही सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मला 3 महिन्याचे 1500 रुपये आले फक्त. आकाश दादा येतील आज, पुणे आले नाही 3000, रुपाली येतील आज, हा नाही आलेले 3000 आले. ओके चला, शिराळा तालुका आहे, कधी येणार आहे पैसे? प्रियाताई आज येणार आहे तुमचे. आज सगळ्या महिलांच्या खात्यात सगळे पैसे जमा होणार आहे, काळजी करायची गरज नाहीये. फक्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुम्ही साधारणतः लाईव्ह 700-800 जण महिला लाईव्ह आहेत, दादा लाईव्ह आहेत, आणि लाईक किती जणांनी केलंय? फक्त 150 बी नाही, 124 महिलांनी लाईक केलंय. महिला दादा जे असतील फक्त 124 ती लाईक केले, त्याच्यामुळे सगळे लाईक करून द्या, लाईक करा. अनेक महिला आहेत, अनेक दादा आहेत जे सबस्क्राईब करत नसतील चॅनल, तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जी घंटी दाबा, जेणेकरून नवीन अपडेट आली की तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. चला, वैभव दादा आहेत, दादा आईचे 2 तारखेला 4500 जमा झाले, दिवाळी बोनस अजून आला नाही. दादा तुम्ही खूप छान समजावून सांगता, धन्यवाद दादा. ओके welcome दादा. चला वैभव दादा आज पैसे येऊन जाते ना? हो, आज सगळ्या महिलांना, एकही महिला वंचित राहणार नाही. तुमचे जे काही काही महिलांना 1500 आले त्यांना 6000 जमा झाले, 3000 3000 असे 2 वेळा एका दिवसामध्ये.
ज्यांना 1 रुपया नाही आला त्या महिलांना तुम्हाला आता स्क्रीनशॉट तुमच्या समोर आहे, तो 7500 रुपयाचा स्क्रीनशॉट आहे. किती? 7500 जमा झाले. त्याच्यासोबत तुम्हाला 2500 रुपये जमा होणार आहेत आणि त्याच्यासोबत तुमची गॅसची सबसिडी. परंतु गॅसच्या सबसिडीमध्ये प्रॉब्लेम असा झालाय, तुमचं रेशन कार्डवर जेवढ्या महिला आहेत त्याच्यापैकी फक्त एकाच महिलेला पैसे जमा झाले 2490 रुपये. हा, नाशिक मालेगाव आले दादा, काळजी करू नका. नाशिक मालेगाव पैसे आले, चेक करा एकदा. सुवर्णा येतील काय आज मला आले पूर्ण. ओके ओके, चला. युक्ती ठाकूर आहे, ओके welcome. पण 4500 नाही आज आहे सर हिंदीमध्ये. चला सेक येऊन जातील तुमच्या. दिवाळीचा बोनस आलेला नाहीये, कोणी सर्वर येऊन जातील. बोनस नाही भेटला 3000, एक सिलेंडरचे पैसे आले, 2 सिलेंडरचे नाही आले. बघा एक सिलेंडर आले का दोनचे नाही, आता हा राहिलेले दोनचे म्हणजे टोटल 3 सिलेंडरचे पैसे येतील. मुंबईला पैसे आले नाहीये, कोणी धनाजीताई आलेले, चेक करा एकदा, सगळ्यांना पैसे आले. आज येतील का? हो मिस, आज सगळ्या महिला, आज जेवढ्या महिला 2.5 कोटी प्लस महिला आहेत, ज्या महिलांना पैसे आले नसतील त्या सगळ्या महिलांच्या खात्यावर आज पैसे जमा होणार. एकही महिला, चला भाऊ तुम्ही परवा बोलले वंदनाताई तुम्हाला पैसे येतील, पण अजून आले नाहीयेत, फक्त 4500 आले तेवढेच. वंदनाताई येऊन जातील ना भाऊ, माझ्या हातात आहे का रे भाऊ? मी जेवढे काय अपडेट तुम्हाला सांगतो मी, आता लाखो महिलांना मिळाले, आता स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवलाय, आता तुमचा त्यात नंबर नाही तर मग मी कुठून देणार तुमचे पैसे? हा येतील, काळजी करू नका. आज सगळ्या 8 तारखेला शेवट आहे, सगळ्या महिलांना पैसे येणार आहे. भाऊ तुम्ही परवा बोललो, चला घेतले ना ताई. स्वामी समर्थवाले, चला स्वामी माऊली, मला रविवार म्हणजे 6 तारखेला या दिवशी 5:30 वाजता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000 आले. सांगली जिल्हा गॅस मिस्टरांच्या नावावर आहे तर मला मिळतील. बघा गॅसच्या संदर्भात त्यांनी एक नवीन GR पाठवलाय की त्यांचं म्हणणं आहे गॅस जर पुरुषांच्या नावावर असेल तर तो ट्रान्सफर करून घ्या. परंतु आता काय झालंय परिणाम, हे ट्रान्सफर करायसाठी त्या गॅस एजन्सीकडे जातात, ती गॅस एजन्सी म्हणते एकदा तुम्ही गॅस कोणाच्या नावावर घेतला तो ट्रान्सफर करता येत नाही. आणि GR काय काढलाय यांनी, GR काढलाय की जर आता जो गॅस आहे तो गॅस पुरुषांच्या नावावर असेल हरकत नाहीये, परंतु तो आता महिलांच्या नावावर ट्रान्सफर करून घ्या. आणि कंपन्या म्हणताय की तो जो आहे गॅस तो आता ट्रान्सफर पुन्हा करता येत नाही, असं त्या ठिकाणी थोडं घोडं अडकलंय, त्याच्या वादामध्ये पैसे येणं थांबलेलं आहे. वयश्री येतील रे दादा, आचारसंहितेच्या अगोदर वयश्रीचे येऊन जात 3000. दादा मला दिवाळी बोनस नाही आला, येतील रिद्धिताई. दादा तुम्ही खूप सुंदरपणे समाजसेवा करत आहात, आई भवानी आपला उदंड आयुष्य देव हीच आईचरणी प्रार्थना. ओके धन्यवाद दादा, welcome तुमचं. माहेश्वरी ताई welcome. चला okay done done done. September मध्ये अप्रुव्हल झालाय, 1500 रुपये आले, फक्त अजून पैसे आले नाहीये बाकीचे. शुभम दादा राहिलेले सगळे येतील. चला फक्त एक काम करा, सगळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. चला 700-800 तुम्ही ताई दादांनो लाईव्ह आहात आणि फक्त 200 पण महिलांनी लाईक केलं नाही, सगळे लाईक करा. चला से काय प्लीज हेल्प. 7500 तुम्हाला आले नाही येतील. चला.
मनीषा गायकवाड आहेत, ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे नाही आले, ताई येऊन जातील. ऑक्टोबर नोव्हेंबरचा जो हप्ता राहिला आहे चौथा पाचवा तुमच्या खात्यात जमा होणार आज. आज 8 ऑक्टोबर आहे, शेवट आहे, त्याच्यानंतर पैसे येणार नाहीत बरं का. सगळ्या महिलांना लक्षात ठेवा. सर मी उज्ज्वला योजनेचा फॉर्म भरू शकतो का? हो ताई भरून घ्या, काही प्रॉब्लेम. दादा मोबाईल केव्हा येणार आहे? मोबाईलच्या संदर्भात अरुण दादा अजून काय कमेंट अपडेट आलं नाहीये, फक्त सांगितलेलं आहे, पण त्या संदर्भात जो फॉर्म आहे तो अधिकृतपणे कुठेही जाहीर झाला नाहीये, त्याच्यामुळे त्या मोबाईलच्या नादी सध्या लागू नका, सांगतो तुम्हाला मी. 10 तारखेपर्यंत वेट करा मोबाईलवाले. माझ्या बहिणीला 4500 आले 2 तारखेला. शीतल मोरे, ओके ताई 4500 आलेत का? बाकी जर राहिले असतील तुमचे पैसे यायचे, म्हणजे टोटल तुम्हाला पैसे मिळणं अपेक्षित आहे 7500. आणि हा जो स्क्रीनशॉट आहे हा आजचाच 7500चाच आहे, एका ताईने आपल्याला पाठवलाय. 8:32 त्यांना खात्यात जमा झालाय. हा टोटल त्यांना 1 रुपयाही मिळाला नव्हता, सगळे पैसे आलेले आहे. तुम्हाला सुद्धा आले असेल काळजी. काही महिन्याचे फॉर्म जे अप्रुव्हल आहे त्याच्या संदर्भात सुद्धा महत्वाचं, एक सेकंद भेट बघा. तुम्ही जर पाहिलं असेल इथं 7500 जमा झाले सकाळी 8:32, परंतु काही महिलांना पैसे तिथं बघा 3000 रुपये आले काही महिलांना. आता हे 3000 रुपये कुठल्या महिलेला आले? तर हे 3000 रुपये अशाच महिलांना आले बघा इथं, ते का ज्यांना ऑलरेडी 4500 रुपये मिळाले होते, त्यांना 1500 रुपये मिळाले होते. आणि त्याच्यानंतर 2490 रुपये ही जी काय आहे गॅसची सबसिडी, त्यातले 2 गॅसचे पैसे त्यांना मिळाले, एक गॅसचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आज जमा होऊन जाते सगळ्या महिलांच्या खात्यात. सगळ्या महिलांनी लाईक करा, चला हा व्हिडिओ शेअर करा, जितकं जास्त तुम्हाला शेअर करता येईल सगळ्या महिलांनी दादांनो शेअर करा, पटापट शेअर करून द्या सगळ्या. व्हॉट्सअपला तुमच्या पाहुणे मंडळीला सगळ्यांना शेअर करा, कारण त्यांना माहित होत्या की पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. आता याच्यानंतर पुन्हा पैसे येतील म्हणून भरोसा नाही हा, सांगतो तुम्हाला. पैसे राहिले असतील तर मला पटकन तशी कमेंट करा, पैसे आलेले नाहीत अजून. कोणत्या महिन्याचे आले ते पण सांगा की या महिन्याचे पैसे आलेले नाही, त्या महिन्याचे पैसे आले, सगळे सगळे. हो चला, आज आले नाशिक सोनाली, चला सोनाली ताई आले बघा. 8:34 पुन्हा एक आहे आपल्याकडे. सोनाली ताई त्यांनी स्क्रीनशॉट पाठवला व्हॉट्सअपला 8:34 त्यांना एक रकमी एअरटेल पेमेंट बँकेमध्ये पैसे आले, किती? 7500 रुपये. त्याचा सुद्धा स्क्रीनशॉट आहे. ओके welcome ताई, welcome welcome. चला हा, आणि अधिकृतपणे तुम्ही सगळेजण ताईनो दादा तुम्हाला जर आले असेल तर त्या ठिकाणी नक्की काय करत जा, हा नक्की नक्की तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपला पाठवत जा, जेणेकरून इतर महिलांना तो दाखवायला कामी येतो. आणि दुसरं काय, काही महिला.
घेतोय दादा मी सगळ्यांना. बघा आज राहिले जे लाडके बहिणीचे सगळ्यांचे पैसे तुमच्या सगळं दिसतंय. ओके, ज्यांना पैसे आले असेल काळजी करू नका, आज शेवटचा दिवस आहे, सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये राहिलेले पैसे तुमचे जमा होऊन जातील. त्याच्यानंतर काही महिलांचे बघा तुम्हाला फॉर्म दाखवतो, अप्रुव्हल झालेले आहेत, सप्टेंबर मध्ये अप्रुव्हल झाले परंतु पैसे आले नव्हते, त्यांना सुद्धा आज पैसे येतील. बघा 21 सप्टेंबर तुम्हाला हा स्क्रीनशॉट आहे, दिसतोय का? 21 सप्टेंबरचा आज पाठवला आपल्याला, परंतु यांचे पैसे अजून जमा झाले नाही. कारण काय असणार आहे सांगतोय बघा. किती तारीख आहे बाबांनो? सॅटर्डे 21 सप्टेंबर 9:23 AM सकाळी अप्रुव्हलचा मेसेज आहे. आता तुम्ही तुमचा जर सप्टेंबर मध्ये फॉर्म अप्रुव्हल झाला असेल आणि तुम्हाला अजून 1 रुपया आला नसेल तर काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये जे पैसे ते जमा होऊन जातील. कधी होणार आहे सांगतोय, 21 सप्टेंबर, ठीक आहे, ते तुमचे 30 सप्टेंबर पर्यंत, किती 30 सप्टेंबर पर्यंत तुमच्या खात्यामध्ये 1 रुपया अजून आला नसेल तर या ताईला आज 8 ऑक्टोबर याच दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे तुमचे सप्टेंबरचे 1500 रुपये, ऑक्टोबर नोव्हेंबरचे मिळून 3000 रुपये असे टोटल तुमच्या खात्यात आज 4500 रुपये जमा होणारे. How any condition, कधीही तुमच्या खात्यामध्ये एवढे पैसे येणार आहेत. चला नाही आले म्हणता निश्चय ओके येऊन जाते. चला रोहिणीताई येतील तुम्हाला पैसे, सगळ्या महिलांना येतील, काळजी अजिबात करायची गरज नाही. तुमचे काय असतील व्हॉट्सअपला कमेंट करा, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा चॅनल आहे, सगळेजण महिला जॉईन करा, तिथं काही महत्वाचे अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. नितीन दादा आज येणार आहेत, आज असं होणार नाही की येणार नाही, आज सगळ्या सगळ्या महिलांना, एक पण महिला अशी राहणार नाही ज्यांना पैसे मिळणार आहे, सगळ्या महिला येतील ना. दादा मला आले 3, 4, 5 हप्ते चांगले आले नाही का, येतील ताई, गीता ताई येऊन जाते ना. सर आज नाही आले तर मग कधी काहीच करायची गरज नाही तुम्हाला. आणि आता त्या 181 ला कॉल पण लावू नका, अजिबात लावू नका 181 नंबरला कॉल, कारण कॉल लावून ते काय जिल्हाधिकारी कार्यालय भेटा म्हणतात, गरज नाही त्यांना लावायची. सरकारने तुमचं म्हणणं ऐकलंय आणि तुमच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली, सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे येतील. सप्टेंबर मध्ये ज्या कुठल्या महिलेचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल त्यांना अजून पैसे नसतील मिळाले तर तुम्हाला सुद्धा राहिलेले जे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, काळजी करायची गरज नाही. बघा हा ऑगस्ट 5 ऑगस्टला फॉर्म अप्रूव्ह झालाय. किती तारीख आहे बाबांनो? ताई हा जो मेसेज आहे ज्या महिलांचा आहे, ज्या महिलेने स्क्रीनशॉट पाठवलाय तो बघा मंडे 5 ऑगस्ट सकाळी 2:49 त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला. ठीक आहे, त्याचा नंबर पण आहे इथं, पण नंबर दाखवणं योग्य नाहीये. ठीक आहे, परंतु बघा इथं तुम्ही जर पाहिलं असेल तर हा त्यांचा नंबर आहे. आता इथं जर पाहिलं अप्रूव्हल फॉर्म झाला, कधी झालं बाबा? 5 ऑगस्टला. आता यांना पैसे आज येणार आहेत. आज एक रकमी यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत 7500 रुपये. किती? 7500 रुपये. आणि झाले सुद्धा असतील तर तुम्ही त्या SMS च्या नादी न लागता तुमचं अकाउंट चेक करा, पैसे 7500 जमा झालेत का, कारण तुमच्या खात्यात अपेक्षितपणे पैसे जमा झालेले आहेत. ताईंनो एकदा चेक करून घ्या. Your application जो तुमचा नंबर असेल तो 5 ऑगस्ट तुमचा अप्रुव्हल झालाय. तुम्हाला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 5 महिन्याचे मिळून 7500 जमा होणार आहे.
त्याच्यासोबत तुमचं एकच कुटुंब असेल आणि गॅस कनेक्शनच्या बाबतीमध्ये 2490 रुपये हे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यासोबत आज अनेक महिलांना 2500 रुपये हे बोनस हे सुद्धा मिळाले, कारण काल अनेक महिलांनी स्क्रीनशॉट पाठवले या संदर्भात हे कुठून पैसे आले कशाचे आहे, तर ते तुमचे बोनस वेगळे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे. ठीक आहे. हा, व्हॉट्सअपला जॉईन कसं व्हायचंय दादा नो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा, तुम्ही ऑटोमॅटिक व्हॉट्सअपच्या ग्रुपला, टेलिग्राम चॅनलला, टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. राहुल राठोड सर आज नक्की येतील ना? हो दादा, राहुल दादा हे आजचे जे स्क्रीनशॉट आजच आलेले दादा. हा, आणि आज येतील, आज 8 ऑक्टोबर तुम्हाला अगोदर खूप दिवसापासून सांगतोय की 8 ऑक्टोबर या दिवशी तुमच्या सगळ्या महिलांच्या.